Amchi calector fame Sairaj केंद्रेचा पुष्पा टू या गाण्यावर हटके डान्स. सिम्बाची भूमिका साकारणारा साईराज सध्या रीलमुळे चर्चेत आहे. आमच्या पप्पांनी गणपती या रीलमुळे प्रसिद्ध झालेला बालकलाकार साईराज केंद्रे सध्या चर्चेत आहे. साईराजच्या एका viral रीलमुळे त्याला छोट्या पडद्यावर झळकण्याची संधी मिळाली आणि त्याची zee Marathi वाहिनीवरील appi amchi calector या मालिकेत एंट्री झाली. साईराज या मालिकेमध्ये अमोल म्हणजे सिम्बाची भूमिका साकारताना दिसतोय. साईराज या मालिकेमुळे अधिक चर्चेत आलाय. तो अनेकदा सेटवरची धमाल मस्ती आपल्या चाहत्यांबरोबर शेअर करत असतो. आपल्या ऑनस्क्रीन आईबरोबर म्हणजे अप अप्पीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी नाईकबरोबर मजेशीर रील्स बनवताना दिसतो. आता साईराजने त्याचा डान्स व्हिडिओ शेअर केला असून सध्या सगळीकडे त्याचा फीवर पाहायला मिळतोय. या गाण्यावर अनेकजण थिरकताना दिसत आहेत. आता साईराज देखील या गाण्यावर थिरकलेला आहे. या गाण्याचा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला होता. साईराजला चाहत्यांनी कमेंट करत लिहिलं आहे की खूप मस्त सिम्बा, तर अनेकांनी हार्ट इमोजी शेअर केलेले आहेत. सिम्बाचं म्हणजे साईराजचं सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या appi amchi calector ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचली. मालिकेमध्ये अर्जुन आणि अप्पीमध्ये दुरावा असल्यामुळे सिम्बा त्यांना जवळ आणण्याचं प्लॅनिंग करतोय असाच सिक्वेन्स पाहायला मिळतोय. अर्जुनच्या साखरपुड्याच्या दिवशी सिम्बाला तो त्याचा बाबा शहनशाह असल्याचं कळतं. दुसरीकडे अप्पी आणि अर्जुनमध्ये कायमचा दुरावा निर्माण करण्यासाठी मोना आणि कृपाली यांच्यामध्ये कटकारस्थान सुरू असतं. पण अमोल आईला आणि पप्पांना एकत्र आणण्यासाठी वेगवेगळ्या शक्कल लढवत आहे. साईराज appi amchi calector या मालिकेत अप्पी आणि अर्जुनच्या मुलाची म्हणजेच अमोलची भूमिका साकारत आहे. साईराजला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.